नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi education academy या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय गणित मधील प्रकरण नंबर अकरा वर्तुळ त्यातील काही बेसिक कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत. त्याचबरोबर त्यातील सराव संच बेचाळीस हा अभ्यासणार आहोत. पहा, पहिल्यांदा आपल्याला वर्तुळासंबंधी काही बेसिक कन्सेप्ट आहेत त्या क्लिअर झाल्या पाहिजे, त्या माहीत असणं गरजेचं आहे. पहा, हा वर्तुळ आहे, त्याच्यामध्ये हा झाला वर्तुळाचा केंद्रबिंदू. त्यानंतर केंद्र त्रिज्या म्हणजे काय बघा, केंद्रबिंदूपासून केंद्रबिंदूपासून जे परिघाला जाऊन मिळते ती रेषा म्हणजे काय तर वर्तुळाची त्रिज्या. त्याचबरोबर वर्तुळाचा व्यास म्हणजे काय तर केंद्रबिंदूतून जाणारी जी रेषा असते, केंद्रबिंदूतून जाणारी जी रेषा असते त्याला काय म्हटलं जातं, वर्तुळाचा व्यास. किंवा दोन्ही बाजूला वर्तुळाच्या परिघाला दोन्ही टोकांना जे केंद्रबिंदूतून जाऊन छेदते ती रेषा म्हणजे काय तर वर्तुळाचा व्यास. आणि वर्तुळाचा व्यास ही सर्वात मोठी वर्तुळाची जीवा असते. त्याचबरोबर वर्तुळाची त्रिज्या ही व्यासाच्या निम्मी असते किंवा व्यास हा त्रिजेच्या दुप्पट असतो. पहा, या ठिकाणी केंद्रबिंदू आहे, बरोबर का, इथून इथपर्यंत झाली वर्तुळाची त्रिज्या आणि हा पूर्ण काय झाला तर हा व्यास झाला, म्हणजे व्यासाच्या निम्मी त्रिज्या किंवा त्रिजेच्या दुप्पट काय असतो हा व्यास असतो. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे. त्याचबरोबर जीवा पहा, पहा परिघाच्या दोन्ही टोकांना कोणत्याही बाजूला, आता या ठिकाणी सुद्धा जीवा आहे, नंतर या ठिकाणी सुद्धा आपण काढू शकतो जीवा. पहा, या ठिकाणी सुद्धा जीवा काढू शकतो. ही झाली वर्तुळाची जीवा, म्हणजे वर्तुळाचा परिघ, व्यास आणि जीवा हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे, किंवा त्रिज्या. याच हा पूर्ण जो राऊंड आहे, आपण जे वर्तुळ याला म्हणतो किंवा circle, हे पूर्ण काय आहे तर वर्तुळाचा काय आहे परिघ. याचं जे पूर्ण अंतर असणार आहे ते काय असणार आहे, वर्तुळाचं परिघ असणार आहे. लक्षात आलं? पहा, परिघ म्हणजे सरकमफरन्स, व्यास म्हणजे डायमीटर. त्याचबरोबर बघा, परिघ आणि व्यासाचं गुणोत्तर हे काय आहे तर स्थिर असतं आणि ते अशा प्रकारे मांडलं जातं. बघा, परिघ छेद व्यास बरोबर पाय. पायची किंमत ही नेहमी ठरली म्हणजे स्थिर असते. बावीस छेद सात पायची किंमत बघा बावीस छेद सात किंवा दशांश अपूर्णांकामध्ये जर लिहायची झाल्यास तीन पॉइंट चौदा ही किंमत काय आहे तर स्थिर असते. नेहमी पायची किंमत बावीस छेद सात किंवा दशांश अपूर्णांकामध्ये घ्यायची झालं तर तीन पॉईंट चौदा ही घेतली जाते. वर्तुळ, त्याचा केंद्रबिंदू, त्रिज्या, व्यास आणि जीवा, वर्तुळाचा परिघ या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर झालेत. आता आपण पुढे सराव संच बेचाळीस सोडवणार आहोत, त्यातील काही उदाहरणे सोडवणार आहोत. मग त्या अगोदर एक दोन सूत्र आहेत ती तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. पहा, ही सूत्र मी या ठिकाणी काही लिहून ठेवलेली आहेत. परिघ सी बरोबर दोन पाय आर, त्याचबरोबर व्यास डी बरोबर दोन आर आणि आर त्रिज्या जर काढायची असेल तर आर बरोबर डी छेद दोन. ही सूत्र तुमच्या तोंडपाठच असणं गरजेचं आहे. कोणताही प्रश्न विचारला, कशाही प्रकारे प्रश्न विचारला तरी सुद्धा ही सूत्र जर पाठ असतील तर तुमचं उदाहरण चुकणार नाही. आता बघा, त्यातीलच प्रश्न पहिला, सराव संच बेचाळीस मधला प्रश्न पहिला घेतलेला आहे, खालील सारणी पूर्ण करा. आता याच्यामध्ये अनुक्रमांक दिलेला आहे, त्रिज्या, व्यास आणि परिघ दिलेला आहे. मग आता पहिल्या उदाहरणामध्ये याच्यातील पहिलं उदाहरण पाहूया आपण. या ठिकाणी त्रिज्या दिलेली आहे, व्यास आणि परिघ आपल्याला काढायचा आहे. आता हे उदाहरण कशा पद्धतीने सोडवायचं आपण पाहूया. पहा, या ठिकाणी पहिल्या उदाहरणामध्ये आपल्याला त्रिज्या दिलेली आहे, त्याच्यावरून काय करायचंय तर व्यास काढायचा आहे. अगोदर आपण व्यास काढून घेऊया. पहिलं उदाहरण, या ठिकाणी त्रिज्या दिलेली आहे, बरोबर का? मग व्यासाचं सूत्र काय आहे तर डी बरोबर दोन आर, डी बरोबर दोन आर हे सूत्र आपल्याला वापरायचं आहे. डी बरोबर दोन गुणिले आर ची किंमत किती दिलेली आहे सात, आर बरोबर सात दिलेला आहे. डी बरोबर बेसाती चौदा सेमी, चौदा सेंटीमीटर काय आलेला आहे डी आलेला आहे. इथं मांडून घेऊया आपण चौदा सेंटीमीटर डी आला आपला, बरोबर. आता या ठिकाणी काय सांगितलंय अजून आपल्याला परिघ काढायचा आहे, बरोबर, सी काढायचा आहे. तर आता सी बरोबर परिघाचं सूत्र काय आहे सी बरोबर दोन पाय आर, दोन पाय आर हे सूत्र आहे. मग आता सी बरोबर दोन, पायची किंमत बावीस छेद सात, दोन गुणिले बावीस छेद सात गुणिले आर ची किंमत किती आहे दिलेली या ठिकाणी आर ची किंमत सात आहे, बरोबर. आता पहा या ठिकाणी सी बरोबर, आता या ठिकाणी भाग जातोय बघा, सात एके सात, सात एके सात, उरले किती इथं दोन गुणिले बावीस, सी बरोबर बावीस दुने चव्वेचाळीस सेमी.
हा झाला आपला सी परिघ निघाला. सी परिघ बरोबर किती आला आपला? चव्वेचाळीस सेमी. हे झालं आपलं पहिलं उदाहरण सोडून दोन्ही रिकाम्या जागा निघल्या. व्यास किती आला? चौदा सेंटीमीटर. परिघ किती आला? चव्वेचाळीस सेंटीमीटर. आता दोन नंबरचं उदाहरण पाहूया. या ठिकाणी दोन नंबरच्या प्रश्नामध्ये पहा काय विचारलेलं आहे, तर व्यास दिलेला आहे आणि त्रिज्या आपल्याला काढायची आहे, त्याचबरोबर परिघ सुद्धा काढायचा आहे. तर आता त्रिज्या काढायची असेल तर सूत्र कोणतं आहे? आर बरोबर डी छेद दोन. आर बरोबर डी छेद दोन. आर बरोबर डी किती दिलेला आहे या ठिकाणी? अठ्ठावीस सेंटीमीटर दिलेला आहे. अठ्ठावीस छेद दोन, डी ची व्हॅल्यू इथं आपण पुट केली. त्याबरोबर त्याच नंतर बघा दोन्ही भाग जातोय बरोबर, बे एके बे, बे एके बे, बे एके बे, बे चोक आठ, आर बरोबर चौदा सेमी. म्हणजे आर ची किंमत या ठिकाणी निघाली. आर बरोबर किती आले? चौदा सेमी. आपण मांडून घेऊया इथे. बघा आर ची किंमत निघाली, डी दिलेला आहे. आता काय काढायचंय आपल्याला? परिघ काढायचंय. परिघाचं सूत्र काय आहे? दोन पाय आर. या ठिकाणी सी बरोबर दोन पाय आर हे सूत्र आपण मांडून घेतलं. सी बरोबर दोन गुणिले पायची किंमत किती आहे? बावीस छेद सात गुणिले आर किती निघाला आपला? चौदा. पहा सगळ्या किमती आपण भरून घेतल्या सूत्रामध्ये, सर्व किमती अगोदर भरून घेतल्या. आता बघा सी बरोबर, आता या ठिकाणी भाग जातोय बघा, सात एके सात, सात दुने चौदा, उरलेत किती बघा इथं दोन गुणिले बावीस गुणिले दोन, म्हणजे सी बरोबर बावीस दुने चव्वेचाळीस आणि चव्वेचाळीस दुने अठ्ठ्याऐंशी सेमी. बघा अठ्ठ्याऐंशी सेमी हे आपला काय आला इथं? परिघ आला अठ्ठ्याऐंशी सेमी. बघा या ठिकाणी आपण त्रिज्या काढली चौदा सेंटीमीटर आली आणि परिघ जो आहे तो अठ्ठ्याऐंशी सेमी आला. आता याच पद्धतीने आपण तीन नंबरचं उदाहरण सोडवून पाहूया. तीन नंबरच्या उदाहरणामध्ये परिघ दिलेला आहे आणि त्याच्यावरून आपल्याला त्रिज्या आणि व्यास काढायचा आहे. आता काय करायचं? परिघाचं सूत्र वापरायचं या ठिकाणी. परिघ सी बरोबर सूत्र काय आहे? दोन पाय आर. दोन पाय आर हे सूत्र आहे बरोबर. मग आता या ठिकाणी परिघ सी दिलेला आहे, या ठिकाणी सी दिलेला आहे, किती दिलेला आहे तर सहाशे सोळा, सहाशे सोळा परिघ दिलेला आहे. त्यानंतर सहाशे सोळा बरोबर दोन गुणिले पायची किंमत किती आहे? बावीस छेद सात गुणिले आर दिलेला आहे का इथं? नाही, आर आपल्याला काढायचा आहे, गुणिले आर. या ठिकाणी आपण आता काय करायचं? मांडणी करून घेऊया. बरोबर आर हे आर जे आहे ते बरोबर चिन्हाच्या त्या बाजूला घालवायचं. बघा या ठिकाणी मग आता कशी मांडणी होणार बघा, सहाशे सोळा गुणिले सात छेद दोन गुणिले बावीस. आता या दोन ने भाग जातोय बरोबर. आर, आर ची किंमत आपल्याला काढायची. बघा बे के बे, बे त्रिक सहा, बे शून्य शून्य आणि बे आठे सोळा, बे के बे, बे आठे सोळा. आता या बावीस ने तीनशे आठ ला भाग जातोय का बघा, बावीस एके बावीस, बावीस एके बावीस, उरले आठ, अठ्ठ्याऐंशी, बावीस चोक अठ्ठ्याऐंशी, म्हणजे या ठिकाणी उरलेत किती, चौदा गुणिले सात, चौदा गुणिले सात बरोबर चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव सेमी. म्हणजे आर बरोबर, आर किती आला आपला, आर बरोबर अठ्ठ्याण्णव सेमी. या ठिकाणी पहा आपण आर ची किंमत काढलेली आहे, आर बरोबर अठ्ठ्याण्णव सेमी. आर ची किंमत काढली आपण, मांडून घेऊया अठ्ठ्याण्णव सेमी. आता या ठिकाणी काय विचारलेलं आहे, आर तर आपला निघाला बरोबर. आता व्यास आपल्याला विचारलेला आहे, डी ची किंमत काढायची आहे. तर डी ची किंमत काढायची असेल तर सूत्र काय आहे, या ठिकाणी मी असा चौकोन करून घेते म्हणजे उत्तर आपल्या लक्षात येतं. डी बरोबर दोन आर, डी बरोबर दोन आर म्हणजे दोन गुणिले आर, डी बरोबर दोन गुणिले आर ची किंमत किती निघाली आहे, अठ्ठ्याण्णव बरोबर. डी बरोबर अठ्ठ्याण्णव, दोन गुणिले अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव दुने एकशे शहाण्णव सेमी. पहा ही आपली आली डी ची किंमत. डी ची किंमत किती आली, एकशे शहाण्णव सेमी, एकशे शहाण्णव सेमी. पहा अशा प्रकारे आपण या प्रश्न क्रमांक पहिला, त्याच्यातलं पहिलं, दुसरं आणि तिसरं उदाहरण सोडवलेलं आहे. यातील चार नंबरचं जे उदाहरण आहे ते तुम्ही सोडवायचा प्रयत्न करावा, उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. हा प्रश्न क्रमांक दोन, एका वर्तुळाचा परिघ एकशे शहात्तर सेमी आहे तर त्याची त्रिज्या काढा. परिघ दिलेला आहे, परिघावरून आपल्याला त्रिज्या काढायची आहे. सूत्र बघा काय वापरायचं आहे आपल्याला, सी बरोबर सी परिघ सी बरोबर दोन पाय आर. आता या ठिकाणी सी परिघ सी बरोबर दोन ची किंमत किती आहे दोन, पायची किंमत बावीस छेद सात गुणिले आर आपल्याला काढायचा आहे. मग या ठिकाणी सी ची किंमत दिलेली आहे आपल्याला बरोबर, परिघ दिलेला आहे म्हणजे परिघाची किंमत किती आहे एकशे शहात्तर. आर आपल्याला काढायचा आहे. आता या ठिकाणी पहा कसं होणार, आता एकशे शहात्तर गुणिले सात छेद दोन गुणिले बावीस बरोबर आर.
आर आपण बरोबर चिन्हाच्या त्या बाजूला घालवल्यामुळं काय झालं तर एकशे शहात्तर गुणिले सात हे छेदस्थानी आहे, पण इथं अंशस्थानी आलं आणि हे दोन गुणिले बावीस जे अंशस्थानी आहे ते काय झालं, छेदस्थानी गेलं. आता पहा या ठिकाणी दोन ने एकशे शहात्तर ला भाग जातोय, बे एके बे, बे आठी सोळा, एक राहिले, बे एके बे, बे आठी सोळा, बावीस ने अठ्ठ्याऐंशी ला भाग जातोय, बावीस एके बावीस, बावीस चोक अठ्ठ्याऐंशी बरोबर चार गुणिले सात. आर ची किंमत काढायची आपल्याला, आर बरोबर चार गुणिले सात, आर बरोबर चार सत्ते अठ्ठावीस सेंटीमीटर. म्हणजे जर वर्तुळाचा परिघ एकशे शहात्तर असेल तर त्याची त्रिज्या किती असणार आहे तर अठ्ठावीस सेंटीमीटर एवढी त्याची त्रिज्या असणार आहे. प्रश्न क्रमांक पुढचा पहा. एका वर्तुळाकार बागेची त्रिज्या छप्पन्न मीटर आहे. बागेभोवती तारेचे चार पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर चाळीस रुपये प्रमाणे किती खर्च येईल? या ठिकाणी आता त्रिज्या दिलेली आहे, त्रिज्येवरून काय करावं लागणार आहे आपल्याला आता तर त्याचा परिघ काढावा लागणार आहे आणि मग त्याला किती खर्च येईल असं विचारलेलं आहे. अगोदर आपल्याला काय काढावं लागणार तर परिघ काढावा लागणार. वर्तुळाकार बागेचा परिघ बरोबर परिघ सूत्र काय आहे, दोन पाय आर, बरोबर. आता या ठिकाणी दोन गुणिले पायची किंमत किती, बावीस छेद सात गुणिले त्रिज्या दिलेली आहे या ठिकाणी छप्पन्न. या ठिकाणी भाग बघा कितीने जातोय, सात एके सात, सात आठी छप्पन्न. त्यानंतर उरलेत किती पहा, दोन गुणिले बावीस गुणिले आठ. आता या ठिकाणी या सर्वांचा गुणाकार केला तर तीनशे बावन्न हे उत्तर येते, तीनशे बावन्न मीटर. तीनशे बावन्न मीटर हा आला वर्तुळाचा परिघ. आता या ठिकाणी काय विचारलेलं आहे तर बागेभोवती चार पदरी कुंपण घालायचे आहे, एकूण तारेची लांबी बरोबर चार गुणिले किती आले आपलं उत्तर हे तीनशे बावन्न बरोबर. चार गुणिले तीनशे बावन्न एक हजार चारशे आठ मीटर एवढी तार लागणार आहे. बरोबर, एक हजार चारशे आठ एवढी तार लागणार आहे. आता काय विचारले तर चाळीस रुपये प्रमाणे प्रति मीटर चाळीस रुपये प्रमाणे किती खर्च येईल. तर आता एक हजार चारशे आठ मीटर लांबीच्या तारेसाठी प्रति मीटर चाळीस रुपये खर्च याप्रमाणे आता काढायचा आहे. एक हजार चारशे आठ गुणिले चाळीस बरोबर छप्पन्न हजार तीनशे वीस हे उत्तर येतंय. म्हणजे चार पदरी कुंपण घालण्यासाठी छप्पन्न हजार तीनशे वीस रुपये खर्च येईल. अशा प्रकारे आपण इयत्ता सातवी विषय गणित त्यातील प्रकरण नंबर अकरा वर्तुळ सराव संच बेचाळीस मधील उदाहरणे सोडवून दिलेली आहेत. उरलेलं एक चार नंबरचं उदाहरण आहे ते तुम्ही स्वतः सोडवा. उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.